संत जनार्दन स्वामी हे संत एकनाथ महाराज यांचे गुरु. संत एकनाथ महाराज लहानपणी संत जनार्दन स्वामी यांच्याकडे राहत असत. गुरुगृही राहताना ते जनार्दन स्वामींचे छोटी मोठी कामं करत असत. छोटा एकनाथ प्रत्येक काम इतकं मन लावून करतोय हे पाहून जनार्दन स्वामी महाराजांच्यावर खुश असत. आणि संत जनार्दन स्वामी हे एका मोठ्या किल्ल्याचे किल्लेदार होते. एकदा काय झालं, त्यांनी त्या किल्ल्याच्या हिशोबाच्या वह्या तपासण्यासाठी एकनाथ महाराजांना दिल्या आणि सांगितलं, एकनाथा, हा सगळा हिशोब नीट तपास आणि उद्या मला सांग बरं हिशोब बरोबर आहे की नाही. एकनाथ महाराजांनी ते काम आनंदाने स्वीकारले आणि म्हणाले, हो गुरुजी. असं म्हणून ते लगेच कामाला पण लागले. एकनाथ महाराजांचे प्रत्येक काम अतिशय सुबक आणि अचूक असे. आणि ते प्रत्येक काम अगदी मन लावून करत. तसंच या कामाला सुद्धा त्यांनी सुरुवात केली. एकदा हिशोब तपासला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या हिशोबामध्ये कुठेतरी एका पैशाची चूक आहे. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा सगळा हिशोब तपासायला सुरुवात केली. पुन्हा थोड्या वेळाने त्यांना असं लक्षात आलं की कुठेतरी एका पैशाची चूक पुन्हा राहते. पुन्हा त्यांनी सगळा हिशोब तपासला आणि असं करत करत रात्रभर जागून एकनाथ महाराज हिशोब तपासत होते. आणि सकाळी पहाटेच्या सुमारास त्यांना कुठेतरी त्या हिशोबामध्ये चूक सापडली आणि त्यांनी आनंदाने टाळी वाजवली आणि म्हणाले, अरेच्चा, आत्ता लक्षात आलं कुठे केली पैशाची चूक, चूक केलेली सापडली. दुसऱ्या दिवशी सकाळी जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजांना समोर बोलावलं आणि म्हणाले, एकनाथा, काय रे, रात्रभर दिवा चालू होता, काय करत होतास एवढा वेळ? तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, तुम्ही मला हिशोब तपासायला सांगितले होते ना, त्याच्यामध्ये एका पैशाची कुठेतरी चूक होती, ती शोधत बसलो होतो. त्यावर जनार्दन स्वामी म्हणतात, अरे एकनाथा, एवढ्या सगळ्या मोठ्या हिशोबामध्ये एखाद्या पैशाची चूक होणारच, त्याच्यासाठी रात्रभर का जागायचं? त्यावर एकनाथ महाराज म्हणाले, नाही गुरुजी, तुम्ही मला काम दिलं ना, मग माझ्या कामात मी जराही कुचराई करणार नाही. एका पैशाची चूक मिळेपर्यंत मी शोधत होतो आणि जेव्हा मला त्या एका पैशाची चूक मिळाली तेव्हा कुठे मी झोपी गेलो. तेव्हा जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजांना जवळ बोलावलं. त्यांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला, त्यांना शाबासकी दिली आणि म्हणाले, एकनाथा, खूप मोठा होशील रे. पुढे प्रत्येक काम असं मनापासून करत गेलास तर संतपद तुला दूर नाही.
मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की आपल्याला जे काम दिलं असेल ते अगदी मनापासून अचूक केले पाहिजे. कुठेही अगदी एका पैशाचीही कुचराई होता कामा नये. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.